LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
चौसष्ट पिशव्या फुकट. आम्ही नालायक शेतकरी.
फुकट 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 म्हणणाऱ्या या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या व्हिडिओची सर्वत्र चर्चा. कांदा निर्यात बंदीमुळे कांद्याचे भाव कोसळल्यामुळे राज्यातील शेतकरी संतप्त आहेत. त्यामुळे ठिकठिकाणी या निर्णयाविरोधात आंदोलन होत आहे. पण एका शेतकऱ्याने सरकारचे लक्ष वेधण्यासाठी थेट फुकट फुकट फुकट, चौसष्ट पिशव्या फुकट, आम्ही नालायक शेतकरी, एकशे तीन रुपये खर्च आणायचे दोनशे रुपये गेले असे सांगत आपला संताप व्यक्त केला. या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हिडिओची सर्वत्र चर्चा आहे. हा व्हिडिओ राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट केलाय. त्यात म्हटलंय की महाराष्ट्रातल्या कोणत्याही तालुक्यातला हा व्हिडिओ आहे हे माहीत नाही, पण राज्यातील शेतकऱ्याचं हे वास्तव आहे. हमीभाव तर सोडाच, पण त्यांच्या मेहनतीचा पैसाही मिळत नाहीये. बळीराजाच्या नावाने मोठ्या मोठ्या घोषणा करायच्या, पण योजना त्यांच्यापर्यंत पोहोचतच नसल्याने भ्रष्ट व्यवस्थेत शेतकऱ्यांचाच बळी जातोय. इथे कुणी शेतकरी बंधू भगिनी असतील तर तुमची मते इथे जरूर नोंदवा, तुमच्या वतीने आम्ही सरकारला जाब विचारू, असंही आव्हाड यांनी म्हटलंय. Bureau report, LOKKALAM NEWS.